अंजनगाव मार्गावरील शनिवारी पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी साडेचार ते पाचच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला आहे, सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात अकोट आगारातील एस टी बस आणि सांगलीहून दर्शनासाठी निघालेल्या भाविकांची क्रुझर समोरासमोर धडकली. मृतकांमध्ये आमेवाडी तालुका आटपाडी जिल्हा सांगली येथील आप्पोसा अतगरे वय वर्ष चाळीस आणि दस्तगीर मुलाने वय वर्ष पंचवीस याचा समावेश आहे. दोघांचे मृतदेह अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. जखमीमध्ये सुखदेव सरगर वय वर्ष पन्नास, महेश माहुलकर वय वर्ष बेचाळीस, पोपट जगताप वय वर्ष चाळीस, प्रणय प्रमोद जगताप, मुकेश देशपांडे वय वर्ष साठ आणि बिरोबा जावीर वय वर्ष तेहतीस याचा समावेश आहे. त्यांना अचलपूर आणि अमरावती येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. या अपघातात उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे उपचारादरम्यान मृत्यू पावलेल्या दस्तगीर बाबूराव मुलाणे यांच्या खिशात असलेले तीस ते चाळीस हजार रुपयाची रक्कम रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना प्रामाणिकपणे पोलिसांकडे सुपूर्द केली. पोलिसांनी तत्काळ मदत कार्य सुरू केले असून क्रुझर वाहनाचा पूर्ण चुराडा झालेला आहे. अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी तपास सुरू आहे. या घटनेमुळे भाविकांमध्ये शोकाकुळ पसरला असून प्रशासनाने रस्त्याच्या सुरक्षेबाबत आवश्यक ती उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. News Xpress साठी अचलपूर वरून मोहम्मद अझीरुद्दीन यांची बातमी.